बदनाम, परंतु आपल्या चुका बैलगाडी मालक कधीच मान्य करत नाही. सुटला 43 सुटला उंबरकरांच्या मैदानातला एक सुपर डुपर फास्ट येड्या बाबळीत गेला. इकडे आड्याला आता 6 जण पळतात आणि लढत आहे 6 जणांच्या मध्ये. कोण होतोय 43 मधला बैलगाडी मालक गट विजेता. अतिशय सुंदर आणि सलगरी परसूच निर्वाद वर्चस्व. गाडी क्रमांक 43 निकाल आता आज क्रमांक 4 वर धावलेली गाडी आहे वेकराय माता प्रसन्न शिवशोभा प्रसन्न अमित ढोरे आयुष दादा उमेश ढरपडे फुरसुंगी या गाडीचा 1 नंबरला विजेता बैलगाडी मालकाचे त्यामध्ये बसलेला सलगरी परसूचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली, उजवीला पळाला शिवशंभू प्रसन्न, आहे भिकराई माता प्रसन्न, अमित ढोरे, आयुषदादा उमेश ढरपळे फुरसुंगीकरांचा एक्का पळाला. सुंदर गाडी सेमीला पात्र गेली. सलगर किंग परसून विजेत्या बैलगाडी मालकाचं परसू.